शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे आज काम बंद आंदोलन गेल्या तीन चार महिन्यापासून नागपूर विभागातील भोगस शालार्थायडी बाबतचे प्रकरण सातत्याने चर्चेत आहे या प्रकरणात काही अधिकारी व कर्मचारी यांना कोणतीही चौकशी न होता अटक होत असल्याच्या घटनेचा संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला आहे शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची अतिरिक्त कामाच्या तांतणावातून सुटका व्हावी कोणतीही चूक नसलेल्या अधिकाऱ्यांचे अटक सत्र थांबवावे यासह अन्य काही मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ संलग्न अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाने आज एक दिवसीय सामूहिक रजा घेऊन धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात जोरदार आंदोलन करण्यात आले सर्व नमस्कार महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ संलग्न अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्राचे अधिकारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय संचालकांपासून तर सर्व वर्ग एक वर्ग दोनशे अधिकारी आज या ठिकाणी सामूहिक रजेवर उतरलेले आहेत त्यामध्ये सर्वात जो तीव्र निषेध आम्ही व्यक्त करतो आहे तो नागपूरला जो प्रकार घडतोय त्या नागपूरच्या प्रकारामध्ये कोणत्याही प्रकारची चौकशी न होता कोणत्याही प्रकारची त्या बाबतीत विचारणा न होता सरळ सरळ अधिकाऱ्यांना अटक करणं आणि अटक करून या अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांवर अमानुष पद्धतीची वागणूक देणं याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जो अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित महासंघ आहे तो निषेध व्यक्त करतो आहे आज सर्वांनी सामूहिक रजा घेतली आहे यामध्ये संपूर्ण राजपत्रित महासंघाने सामूहिक रजा तर घेतलीच आहे त्याच्याच बरोबर शिक्षण विस्तार अधिकारी संघटना त्याच्याच बरोबर केंद्रप्रमुख संघटना त्याच्याच बरोबर असलेले आमचे माध्यमिक मुख्याध्यापक संघ माध्यमिक शिक्षक संघटना शिक्षकेतर संघटना या सर्वांनी याला पाठिंबा दिला है कि जे आक्ट आहे की आमच्याकडे जे ऍक्ट आहेत जे रूल आहेत त्या रूलप्रमाणे कार्यवाही होणं अपेक्षित आहे बंधनकारक आहे एखादा अधिकारी दोषी असेल चुकीचं काही त्याच्याकडनं झालं असेल तर त्याच्यावर ऍक्ट एकोणीसशे सत्याहत्तर आणि रूल एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार तात्काळ चौकशी करून जर तो दोषी असेल त्याच्यावर निश्चितच कार्यवाही करा त्याबद्दल कोणाचाही विरोध नाही परंतु कोणत्याही प्रकारची चौकशी कोणत्याही प्रकारची विचारणा न करता संबंधित अधिकाऱ्यांना सरळ अटक करणं आणि त्यांना अमानुषपणे त्यांच्या त्यांच्यावर त्यांना ट्रीटमेंट देणं याच्या निषेधार्थ आज धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व राजपत्रित संघाचे जे अधिकारी आहोत आ, ते आज सामूहिक रजेवर आहेत आणि त्याचबरोबर याच्यात जर शासनाने कोणत्याही पद्धतीने आम्हाला आश्वासन लेखी स्वरूपात दिलं नाही तर याच्यानंतर आम्ही अं विस्ताराधिकारी संघटना असो केंद्रप्रमुख संघटना असो शिक्षक संघटना असो मुख्याध्यापक संघ असो शिक्षकेतर संघटना असो या सर्व त्याच्यानंतर पुढे जे दिशा निश्चित होईल त्यानुसार आम्ही पुढची कार्यवाही करून रजेवर जाऊ धन्यवाद